मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा सुरू असलेला मुंबईमध्ये आरक्षणाचा लढा यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सोलापुरामध्ये मराठा समाज बांधवातर्फे मोठा जल्लोष करण्यात आला.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चला तिकडे जायचं आहे, फक्त गोळावून जाऊ. भवानी छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा. चला भेटला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, जय
मराठा समाजाला न्याय देणारा राज्य सरकारचा, मराठा समाजाला न्याय देणारा राज्य सरकारचा, मराठा समाजाला न्याय देणारा
करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की मराठा
जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
पाटील यांनी आज खऱ्या अर्थाने एक जागतिक इतिहास घडवलेला आहे. की गरिबाचं, शेतकऱ्याचं पोरगं काय करू शकतंय, एका प्रामाणिक नेतृत्वाने या महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती करून दाखवली आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, त्याचनंतर अन्य मराठ्यांचं बलिदान झाल्यानंतर एवढा मोठा आज सोनेरी दिवस मराठा समाजाच्या मुलांच्या जीवनामध्ये, आमच्या जीवनामध्ये उगवला, ते फक्त मनोजदादांच्या प्रामाणिक नेतृत्वामुळं. हे लढा काही एक दिवसाचा नाही आहे, कित्येक वर्षापासून मराठा समाज ओबीसीतून आरक्षणासाठी लढत असताना आज मनोजदादांनी जे आंदोलन उभं केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर जगामध्ये त्या आंदोलनाची दखल घेतली. राज्य सरकारने सुद्धा मनोजदादांची तब्येत खालावण्याच्या आधी हा एक ऐतिहासिक निर्णय दिला आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाला दिलासा देण्याचं काम केलं. या आरक्षणाने मराठा समाजाच्या अनेक युवकांना खूप मोठी शैक्षणिक संधी, नोकरीची संधी, नोकरीत असणाऱ्यांना बढतीची संधी आहे आणि जे जे मराठे पिछले होते त्यांना वरच्या वर्गात आणण्याकरता ही खूप मोठं वाघिणीचं दूध म्हणून या आरक्षणाची मदत होणार आहे. हे देण्याकरता महाराष्ट्र राज्य सरकार, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा यांनी मोठं मन दाखवून एक मोठी कामगिरी करून दाखवलेली आहे. हे राज्य सरकारचं कधीही महाराष्ट्रातली जनता या गोष्टी विसरणार नाही आणि मनोजदादांचं योगदान मराठा समाजासाठी देवापेक्षा कमी राहिलेलं नाही आहे. एवढं महत्त्व मनोजदादांनी त्यांच्या आयुष्यामध्ये मराठा समाजावर उपकार करून केलेलं आहे.
महाराष्ट्राच्या मराठा असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी त्यांनी विनंती केली होती की मी तुम्ही जातीनं मराठा आहात म्हणून तुमच्याकडे माझी आग्रहाची मागणी होती, पण दुर्दैव आमच्या समाजाचं की एकाही महाराष्ट्राच्या मराठा मुख्यमंत्र्याला लाज वाटली पाहिजे, त्यांनी हे करून दाखवलं नाही. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी आज हे करून दाखवलंय. त्यामुळं तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवाच्या वतीनं या राज्य सरकारचं आणि अभिनंदन आणि सन्माननीय मनोज जरांगे यांनी जो प्रामाणिक लढा उभा केला त्या लढ्याचं हे यश आहे. त्यामुळे संपूर्ण मराठा समाज या निर्णयाने खुश आहे. त्यामुळे या सरकारचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
चा जो अध्यादेश आहे तो कायद्यान्वये टिकण्याजोगा आहे. असाच एक जुना अध्यादेश होता कैकाडी समाजाबाबत, प्रादेशिक सीमाचा एक अध्यादेश आहे. कैकाडी समाज हा विदर्भामध्ये SC मध्ये मोडतो आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये OBC मध्ये आहे. त्याच पद्धतीचा हा अध्यादेश आहे. कुणबी आणि मराठ्याच्या बाबतीत जे क्षेत्रीय सीमा आपण प्रादेशिक सीमा म्हणतो त्या सीमेबाबतचा अध्यादेश आहे. आणि या अध्यादेशांना तुम्ही आव्हान देत असेल तर ते अस्पष्टपणे जे क्षेत्रीय जे OBC आणि SC जे आहेत त्या जातींना पण ह्याचा भविष्यात इफेक्ट होऊ शकतो. त्याच्याने शासनाने ह्या अध्यादेशांना कोणी आव्हान देऊ नये याची दक्षता घ्यावी. तसंच न्यायमूर्ती शिंदे समितीचं काम एकदम मोठं आहे, त्याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेब आणि आता जे फडणवीस साहेब या दोघांचेही धन्यवाद. जे एवढ्या दिवस आमच्या नोंदी होत्या, जे झापून होते, जे प्रशासकीय माणसं गाव सज्जाचे जे रामशौर्य झापून ठेवत होते आणि आमच्या हाताचं जे जेवण होतं, आमच्या हाताचं जे ताट होतं ते स्वतः खात होते. त्याच्याने न्यायमूर्ती शिंदे समिती, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन आणि त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि फडणवीस साहेबांचं हे न भूतो न भविष्य यश आहे. त्या अध्यादेश काढणे एवढी सोपी गोष्ट नव्हती, हे त्यांचं यश आहे. त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे साहेबांचं यश आहे आणि थोड्या प्रमाणात अजितदादांचं यश आहे. त्याच्याने शासनाचं अभिनंदन.
लोकांना पेढे आणि गुलाल लावून त्यांचं स्वागत केलं. या पत्रकार लोकांमुळे जरांगे पाटील आम्ही आमच्यासारखे जनसामान्य लोक गल्लोगल्ली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. या जरांगे पाटलां साहेबांनी जो सांगितलं, विकला जाऊ नको पर तुटू नको, हा हे शब्द या अख्ख्या महाराष्ट्राने घ्यावा. आणि या राज्य सरकारने माननीय फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा या तिघांनी कसोटीचे प्राणपणाला लावले आणि या मीडियावाल्यांनी आम्हाला कानाकोपऱ्यात पोहोचवलं. जरांगे साहेबांची काय ताकद आहे हे जगाबाहेर दाखवली आणि या जगाने बी स्वीकारले की बाबा जरांगे साहेबांची काय ताकद आहे, मराठ्यांची काय ताकद आहे, एकजुटीचा काय एकोप असतो तसं दाखवून दिलं. आणि येथून असे कोणी यात निर्माण होणार नाही असे आमचे जरांगे साहेबांनी आम्हाला न्याय दिला. आणि ह्या मराठ्यांना ओबीसी असो किंवा कुठल्याही कुणबीतना असो आम्हाला न्याय दिला. त्याच्याबद्दल जरांगे साहेबांचे महाराष्ट्रातून नाही तर जगातून कौतुक करावं अशी बाब आज घडली आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाच्या वतीने आज इथं सोलापूरमध्ये मराठा क्रांती मोर्चा असो किंवा इतर पक्षाचे असो सर्वजण मिळून आम्ही या मराठा बांधवांनी सर्व जल्लोष केलाय आणि पत्रकार लोकांनी आम्हाला तेवढ्या प्रमाणात साथ दिली.
सर्व शेतकऱ्यांच्या मुलांनी जे करून दाखवलंय, सर्वसामान्य माणूस काय करू शकतो याचं आज ताजं उदाहरण आहे. आणि माननीय जरांगे पाटील साहेब यांनी जे केलेला लढा आहे तो सर्वसामान्यांचा लढा आहे, मोठ्यांचा नाही. पण त्याचं राज्य सरकारने मान्यता दिली आणि त्यांनी मोठेपण दाखवला, त्याबद्दल पहिले त्यांचं अभिनंदन करतो आणि एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांचं मनापासून आभार मानतो. आपण सर्व बांधवांनी, पत्रकार बांधवांनी या आमचं सगळं लढ्यास आपण साथ दिली त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.